नमस्कार मित्रांनो, जय शिवराय. मी विशाल साळवी पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं मराठी फॅक्टरमध्ये. मित्रांनो, आपल्या सगळ्यांना माहीत आहे की या महाराष्ट्राच्या भूमीमध्ये छत्रपती शिवरायांनी एक बळकट स्वराज्य स्थापन केलं होतं आणि हे स्वराज्य अबाधित राखायचं असेल तर समुद्रावरती नियंत्रण असणं गरजेचं होतं, हे महाराजांनी जाणलं होतं आणि म्हणूनच छत्रपती शिवरायांनी स्वतःचा आरमार स्थापन केलं. पण त्याच काळाच्या दरम्यान स्वराज्याला धोका होता तो जंजिरेकर सिद्धी यांचा. म्हणून सिद्धींना आळा घालण्यासाठी आणि जंजिरा किल्ला जिंकण्यासाठी महाराजांनी अनेकदा प्रयत्न केले, पण बरेचदा हा जंजिरेकर सिद्धी पळून मुंबईला इंग्रजांच्या आश्रयाला जायचा. ही नेमकी गोष्ट महाराजांनी हेरली आणि यांचा राबता बंद करण्यासाठी इंग्रज आणि सिद्धी यांना एकत्रितपणे शह देण्यासाठी भर समुद्रामध्ये महाराजांनी एक jaldurg उभारला आणि तो किल्ला म्हणजे किल्ले खांदेरी. पुढे जाऊन khanderi killa नियंत्रणात आणण्यासाठी सिद्धींनी सुद्धा बाजूलाच असलेल्या बेटावरती एक किल्ला उभारला आणि तो किल्ला म्हणजे उंदेरी. आणि हे दोन्ही किल्ले आजच्या भ्रमंतीमध्ये आपण पाहणार आहोत. आणि हा किल्ला पाहण्यासाठी आपण आलोय Alibaug च्या या बीचवर. इथूनच आता जवळच्याच अंतरावरती हे दोन्ही किल्ले आपल्याला पाहायला मिळणार आहेत. तर चला सुरुवात करूयात. किल्ले खांदेरीला भेट देण्यासाठी आपणास Alibaug जवळील थळ नावाचे समुद्र किनारचे गाव गाठावे लागते. पुणे आणि मुंबईहून Alibaug ला येण्यासाठी आपल्याला बऱ्याच बसेस उपलब्ध आहेत. थळ समुद्र किनाऱ्याकडे घेऊन जाणारा हा मार्ग आणि प्रदेश आज जरी शांत आणि सुंदर वाटत असला तरी शिवकाळामध्ये हा नेहमी धगधगतच राहिला होता. साधारण 7 किलोमीटरचा पल्ला पार करून आम्ही थळ समुद्र किनारी पोहोचलो. याच किनाऱ्यावर महाराजांनी पूर्वी खांदेरी किल्ल्याच्या रक्षणासाठी एक किल्ला बांधला होता, पण आज मितीस तो पूर्ण भुईसपाट झालेला आहे. फक्त काही बुरुजांचे चौथरे आपण पाहू शकतो. अपेक्षेप्रमाणे या किनाऱ्यावर खांदेरी किल्ल्यावर घेऊन जाणारी बोट लागली होती. बोटीवर फडकणारा हा तिरंगा जणू राष्ट्रभक्तीची प्रतीकं पाहण्यासाठी आणखीनच प्रेरित करीत होता. तर फायनली मित्रांनो आपण बोटीजवळ आलोय आणि अजून एक तुम्हाला सांगायला आवडेल की आजच्या दुर्ग भ्रमंतीमध्ये खूप दिवसानंतर माझा मित्र ओमकार माझ्यासोबत आहे आणि मला वाटतं की चावंड किल्ल्यानंतर आज आपला दुर्ग भ्रमंती करण्याचा योग आलेला आहे. त्याचं सुद्धा एक चॅनल आहे ओमकार चव्हाण व्लॉग म्हणून. ओमकार, काय सांगू शकतोस, काय म्हणायचं तुला?
खूप एक्सायटेड असतो, कारण जेव्हा एक आपण जेव्हा विचार पण नाही करत की समुद्रामध्ये असं होऊ शकेल का, समुद्रामध्ये असं गड कोण बांधू शकेल का, असं आपण आत्ताच्या काळात आपण एवढा विचार नाही करत, पण हे महाराजांनी हे करून बसले, करून दाखवले, जाम भारी असेल.
करून दाखवले.
हा प्रॉपर समुद्रात असेल आणि खूप एक्सायटेड आहे असे एक.
नक्कीच, हो नक्कीच. तर ओमकार सोबत मी आज दुर्गभ्रमंती करतोय आणि सोबतच कॅमेऱ्याच्या मागे पूनम मॅडम आहेत नेहमीप्रमाणे. आणि चला तर मग आज आपण किल्ला पाहणार आहे खांदेरी. बोटीतून प्रवास करत असताना या अथांग समुद्रात जलदुर्गाचं स्वप्न साकार करणाऱ्या आपल्या महाराजांबद्दल आदर क्षणाक्षणाला दुणावत होता. काही वेळातच आपल्याला किल्ले उंदेरी दिसायला लागतो. पण या किल्ल्यावर जाण्यासाठी बोटींना धक्का नसल्याने या किल्ल्यावर जाण्याचा निर्णय तुर्तास रहित करावा लागला. पण किल्ले खांदेरीला लगाम घालण्यासाठी सिद्धीने बांधलेला हा उंदेरी किल्ला पाहण्यासाठी मी पुन्हा येईन अशी खुणगाठ मनाशी बांधून पुढचा प्रवास सुरू ठेवला. जवळपास अर्ध्या तासात आपण खांदेरी किल्ल्याजवळ पोहोचतो. समुद्रातूनच किल्ल्याचे भक्कम पण काहीसे पडझड झालेले बुरुज दिसायला लागतात. या द्वीपावर पोहोचल्यावर समोर आपल्याला किल्ल्याचा नकाशा दिसतो. किल्ले खांदेरीचं हे बेट कान्होजी आंग्रे द्वीप या नावाने ओळखलं जातं. सुरुवातीलाच उजव्या हाताला वेतोबाचं मंदिर आहे. आजही कोळी बांधव वेतोबाचं दर्शन घेतल्याशिवाय मासेमारी करीत नाहीत असं सांगितलं जातं. मंदिराच्या समोरच्या बुरुजावर नजर टाकताच मन मात्र खिन्न होतं. संपूर्ण बुरुजाच्या तटबंदीवर लोकांनी आपली नावं कोरली आहेत. मित्रांनो बघा, ही आपली संस्कृती. या पद्धतीनं आपण किल्ल्यावरती आपली नावं कोरलेली आहेत. मला वाटतं हे कुठेतरी थांबलं पाहिजे आणि किल्ल्याचं जतन व्यवस्थित व्हायला पाहिजे. ॲटलिस्ट अशी नावं तरी नका लिहू किल्ल्यावरती. याच बुरुजावर बाजूला पडलेली तोफ मात्र आजही दुर्लक्षित आहे. आणि इथून सुरू होते आपली तटफेरी.
किल्ल्याचं वैशिष्ट्य म्हणजे हे जे तुम्ही दगड पाहताय ना, या दगडांच्यामुळेच ना समुद्राचा जो लाटांचा मारा आहे ना तो किल्ल्याच्या तटबंदीवरती थेट होत नाही आणि म्हणूनच किल्ल्याची तटबंदी आजही शाबूत आहे आणि म्हणूनच तटबंदी जी उरले ते आज आपण इथे पाहू शकतोय. किल्ल्याच्या या भागात आपल्याला पिण्याच्या पाण्याची व्यवस्था दिसते. इकडे माझ्या डाव्या हाताला एक पिण्याच्या पाण्याचं टाका आहे आणि हे टाकं जे आहे ना ते खोदून तिथला दगड काढला आणि तो दगड ह्या बांधकामासाठी वापरला गेला आहे. आणि तिकडे जे पाणी साठले ते पावसाचं आहे आणि पावसाचंच पाणी या किल्ल्याला, या किल्ल्यावरील शिबंदीला पूर्वी दिलं जायचं. किल्ल्याला लाभलेल्या एका बुरुजावर दोन महाकाय मोठ्या तोफा दिसून येतात. किल्ल्याच्या या बुरुजावरती आपल्याला पूर्ण लोखंडी तोफा म्हणजे त्याचा जो पाया जो आहे, ही जी चाकं आहेत ते सगळी लोखंडी आहेत आणि अशा तोफा फार कमी किल्ल्यावरती आहेत ज्याची चाकं आणि त्याचा पूर्ण ढाचा जो आहे तो लोखंडाचा आहे. तर अशा इकडं मोठ्या मोठ्या दोन तोफा आहेत त्या इकडं आपण पाहू शकतोय. एक तोफ खाली इकडे आहे आणि ही मोठी तोफ जी की पूर्ण लोखंडामध्ये आहे ती सुद्धा इकडे आहे. त्याला आता गंज पकडतोय पण तोफेचा साईज खूप मोठा आहे. किल्ल्याचं आणखी एक वैशिष्ट्य म्हणजे किल्ल्याची तटबंदी ही फक्त दगडी चिरे एकमेकांवर रचून बांधली आहे. दोन चिऱ्यांमध्ये कोणतंही माध्यम वापरलं गेलं नाही आहे. काही बुरुजावर असे छोटेखानी कोठार सुद्धा दिसून येतात. किल्ल्याच्या या भागात एक छोटेखानी चोर दरवाजा आहे जो आपल्याला समुद्राकडे घेऊन जातो. या दरवाजाच्या वरतीच एक हेलिपॅड सुद्धा आहे. हे किल्ल्यावर असणारं पाण्याचं दुसरं टाकं. हे टाकं मोठ्या आकाराचं असून यातील पाणी स्वच्छ आहे. पाण्याच्या टाक्याला डाव्या हाताला ठेवून बुरुजावर गेल्यावर आपल्याला आणखीन दोन मोठ्या तोफा पाहायला मिळतात.
या किल्ल्याचं बांधकाम 1672 साली सुरू केलं, पण काही कारणास्तव हे बांधकाम थांबलं आणि नंतर 1678 ते 1679 या दरम्यान या किल्ल्याचं बांधकाम पुन्हा सुरुवात करण्यात आलं. जेव्हा ही गोष्ट इंग्रजांना समजली, या खांदेरीला त्यांनी वेढा टाकला आणि या बांधकामाला त्यांनी विरोध केला. त्यावेळी आपल्या या किल्ल्यावरती मायनाक भंडारी होते आणि मायनाक भंडारींनी त्यांचा विरोध मोडून काढला. जवळपास 5 ते 6 महिने हा वेढा चालला आणि पुढे जाऊन इंग्रजांना या युद्धामध्ये हार पत्करावी लागली आणि तह करून इंग्रजांनी या युद्धातून काढता पाय घेतला. पण त्यानंतर मात्र संयुक्तपणे जंजिरेकर सिद्धी यांनी या किल्ल्यावरती हल्ले चालूच ठेवले होते आणि तरीसुद्धा आपण हा किल्ला त्या काळात बांधलेला आहे. मित्रांनो, या किल्ल्यावर एक वैशिष्ट्यपूर्ण खडक आपल्याला पाहायला मिळतो. हाच तो खडक. यावर दगड आपडले असता घंटानादाप्रमाणे आवाज ऐकायला येतो. या खडकामध्ये लोहाचं प्रमाण जास्त असल्यामुळे असा आवाज आपल्याला ऐकायला येतो. मित्रांनो, आता आपण किल्ल्याच्या सगळ्यात उंच ठिकाणी आलोय आणि हे स्थान म्हणजे किल्ल्याचं लाईट हाऊस म्हणजेच दीपगृह. या दीपगृहाला कान्होजी आंग्रे दीपगृह असं नाव दिलं गेलं आहे आणि हे दीपगृह पाहण्यासाठी आपल्याला 10 रुपये चार्ज द्यावा लागतो पर हेड. तर हे चार्ज देऊन तुम्ही हे दीपगृह पाहू शकता. चला तर मग बाहेर जाऊयात. हे दीपगृह जवळपास 30 ते 40 फूट उंच असून वरती जाण्यासाठी वर्तुळाकार जिना आहे. दीपगृहाच्या सर्वोच्च भागात आपल्याला पूर्ण काचेची केबिन पाहायला मिळते आणि मध्यभागी हा असा मोठा विजेचा दिवा पाहायला मिळतो. या उंचीवरून संपूर्ण किल्ला एका दृष्टिक्षेपात पाहता येतो. किल्ल्याचा हा नजारा सुखद अनुभव देतो.
अशा प्रकारे आजची दुर्ग भ्रमंती पूर्ण होते. पुढील भागात आपण जाणार आहोत खांदेरीपासून जवळच असणारा आणखी एक jaldurg पाहायला, तो म्हणजे किल्ले कुलाबा. पण आजच्या पुरतं इथंच थांबतोय. भेटूया लवकरच. जय महाराष्ट्र, जय शिवराय.